अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या swami mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींच्या प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, गुरुचरित्र पारायण आपल्याला करायचं आहे. स्वामी समर्थ महाराजांचा पुण्यतिथी येणार आहे. वीस तारखेपासून तर सव्वीस तारखेपर्यंत आपल्याला गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह चालणार आहे. आता सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर आपल्याला सर्वप्रथम केंद्रांमध्ये, मठांमध्ये साप्ताहिक पारायण घेण्यात येतं. तर तिथे जमलं तर नक्कीच सगळ्यांनी तो प्रयत्न आधी करावा की आपल्याला शक्य झालं तर मठांमध्ये करावं, कारण मठांमध्ये जी सेवा आपण करत असतो त्याचं कितीतरी पटीने पुण्यप्राप्ती आपल्याला घडत असते. आणि जर शक्यच नाही झालं, आपल्याला टाइम साध्य होत नसेल, नोकरी असेल, बऱ्याचशा गोष्टी असतात, लहान मुलं असतात, घरात आपले प्रॉब्लेम असतात, तर तुम्हाला सांगेल आपल्या घरात जरी केलं तरी चालेल. पण जो आले जो येणार आहे सप्ताह, ती जी संधी येणार आहे ती चुकू नका असं सांगेल. सर्वप्रथम जो गुरुचरित्र पारायण करत असतो, आयुष्यात एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण करून बघा. आणि मी शब्द देते तुम्हाला, एक वेळा तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करा, नंतर तुम्हाला सांगायची गरज येणार नाही. एवढी पावर त्या ग्रंथामध्ये आहे. तुमच्या स्वतःमध्ये काय बदल होतो त्या सात दिवसांमध्ये तुम्ही स्वतः स्व अनुभव घेऊन बघा. तुमच्या चेहऱ्यावर येणारं तेज जे असेल ते तुम्हाला स्वतः ते दिसेल की काय घडत असतं आपल्या आयुष्यामध्ये, किती बदल घडतात. म्हणून तुम्हाला सांगेल तर जो गुरुचरित्राचं पारायण करत असतो तो स्वतःच एक भाग्यवान व्यक्ती असतो, एक पुण्यवंत असा व्यक्ती असतो. कारण ऐरागैरा कुठून तरी आलेला आणि नवीन सेवेकरी आहे, जुना आहे म्हणूनच करतो तर नाही. बघा, बरेच लोक स्वामी सेवेमध्ये, दत्त महाराजांच्या सेवेमध्ये भरपूर दिवसापासून असतात, पण करणारे मी या सप्ताहामध्ये करणारे पण नाही करून घेत, महाराज करून नाही घेत. आपण करणारे कुणी नसतो, तर करणारे हे महाराज असतात. आणि तेवढी शक्ती किंवा तेवढी आपली पात्रता आपल्यात असणं खूप महत्वाचं असतं. म्हणून तुम्हाला सांगेल, जर शक्य झालं तर नक्कीच करून बघा आणि महाराजांना तुम्ही शब्द द्या, नक्कीच महाराज करून घेतील आपल्याकडून. प्रार्थना करा त्यांच्याजवळ. तर आपण वाचन करत असताना बघा, गुरुचरित्र पारायण वाचन आपण करत असताना कसं वाचन करावं. आता आलं आपण बघा, उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली की लगेच वाचन करावं का? तर आपल्याला आपल्या वेळेनुसार आपल्याला वाचायचं असतं का? तर नाही. जेव्हा वेळ बघा, एकच टाइम आपल्याला ठेवायचा असतो वाचनाचा. तुमचं सकाळी जमत नसेल तर दुपारचा वेळ घ्या तुम्ही, बारा साडेबारा नंतरचा, कारण बारा ते साडेबारा सेवा आपल्याला करावी लागत नाही. साडेबारा नंतर घ्या, किंवा सकाळी वाचन हे अतिउत्तम ठरत असतं. सकाळचं तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर देखील वाचन करू शकतात. सकाळी तीन नंतर केव्हाही वाचन करा, नाहीतर आपल्या भूपाळी आरती नंतर आपण वाचन करू शकतो. भूपाळी होत असते बघा केंद्रांमध्ये आठ वाजता. भूपाळी संपल्यानंतर आरती घेतल्यानंतर लगेचच वाचन चालू होत असतं. म्हणजे सामूहिक सेवा जी असते ती केंद्रांमध्ये होते. त्या प्रकारे देखील आपण करू शकतो, काही हरकत नाही. फक्त तुम्हाला सांगेल, तुमचा वेळ जो असेल तो एकच वेळ ठेवायचा प्रयत्न करा वाचनाचा, एवढं सांगेल. त्यानंतर सांगते, आपण जेव्हा पण वाचनाला बसत असतो तेव्हा आंघोळ वगैरे करा आणि लगेचच तुम्हाला सांगेल जे वस्त्र आपण परिधान करणार आहोत ते स्वच्छ असे वस्त्र आपण परिधान करून लगेच वाचनासाठी बसावं. वाचताना वाचण्यासाठी बसत असताना आपल्या जवळ गोमूत्राची बाटली आपल्या जवळ ठेवा, भस्म आपल्या जवळ राहू द्यावा. बसायच्या आधी आपल्याला आजूबाजूला आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे आणि त्यानंतर आपण वाचनाला बसावं. वाचनाला बसत असताना अखंड दिवा जो असतो तो आपला लावलेला तो प्रज्वलित आहे का, त्याची वात व्यवस्थित आहे का, ती आपल्याला बघायची आहे. तुम्हाला अगरबत्ती असेल ती तुम्ही लावायची आहे. महाराजांचा आपण नमस्कार करावा, अष्टगंध लावावा, त्यांची आज्ञा घ्यावी, त्यांना मुजरा करावा आणि त्यानंतर आपण आसनाला देखील नमस्कार करावा आणि नंतर आसनस्थ व्हावं. त्यानंतर तुम्हाला आरती आधी घेता आली तर घ्या, नंतर घेतली तरी देखील चालेल. तिथे आसनावर बसल्यानंतर महाराजांचं तुम्हाला सांगेल नामस्मरण. सगळ्यात आधी स्वामी स्तवन जे आहे ते आपल्याला दररोज सात दिवस जेव्हा पण आपण वाचनासाठी बसणार आहोत ते त्या दिवसात सात दिवसांसाठी सांगत आहे मी तुम्हाला. आधी स्वामी स्तवन आपल्याला म्हणायचं आहे. स्वामी स्तवन म्हटल्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप एक माळ घ्यायचा आहे. नंतर आपल्याला गायत्री मंत्र, गायत्री मंत्राचा जप एक माळ घ्यायचा आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात या मंत्राची एक माळ जप घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला सांगेल गणपती अथर्व शीर्ष म्हणायचंय. हे जे आहे हे नित्य नियमाने सात दिवस तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर आपले जे अध्याय असतात अध्यायांना सुरुवात करायची आहे. बघा, मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. आणि तुम्हाला सांगते, तुमचं मन जर पवित्र असेल तर खरोखर महाराज तुमच्याकडनं सेवा करून घेतील. पहिल्या दिवसाला आपल्याला सुरुवात करायची पहिल्या अध्यायापासून तर नवव्या अध्यायापर्यंत. इथे तुम्हाला टाकेल स्क्रीनशॉट काढू शकतात किंवा आपला जो ग्रंथ येत असतो ग्रंथामध्ये दिलेलं असतं. फक्त एवढं आवर्जून सांगेल की ग्रंथ हा dindori pranit महिलांनी वापरावा, दुसरा संपूर्ण गुरुचरित्राचं पारायण करू नये ही हात जोडून विनंती करते. त्याचं कारण काय ते मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल तुम्हाला. नंतर दुसऱ्या दिवशी आपले अध्याय क्रमांक येतील दहा ते एकवीस पर्यंत. तिसऱ्या दिवशी आपले अध्याय येतील बावीस ते एकोणतीस पर्यंत. चौथ्या दिवसाला अध्याय येतील तीस पासून पस्तीस अध्यायापर्यंत. पाचव्या दिवसाला छत्तीस ते अडोतीस पर्यंत. सहाव्या दिवसाला एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि सातव्या दिवसाला अध्याय क्रमांक येणार आहेत चौवेचाळीस ते त्रेपन्न. या पद्धतीने आपल्याला पठण करायचे आहेत. आता बऱ्याच महिला बोलतील ताई मला वेळ नाही किंवा वेळ साध्य होत नाही, पहिल्या दिवशी मी चार अध्याय वाचते, दुसऱ्या दिवशी मग बावीस पर्यंत पूर्ण करेल, मग मी सुट्टी घेणार आहे उद्या, मग तसं चालेल का? तर नाही, आपल्या मनाचे कुठलेही नियम लागू होत नाही.
हे गुरुचरित्राचं पारायण आहे, दुसरं पारायण नाही. त्यामुळे तुम्हाला सांगेल गुरुचरित्राचे जेवढे नियम दिलेले आहेत ते परफेक्टपणे तुम्ही पालन करून व्यवस्थित जर पारायण केलं तर नक्कीच तुम्हाला सांगते महाराज तुमच्यावर प्रसन्न होत होतील आणि कोणत्या ना कोणत्या रूपाने नक्कीच तुम्हाला दर्शन मिळत असतं. कुठले तरी संकेत तुम्हाला नक्कीच मिळतील या सात दिवसांमध्ये. त्यासाठी आपल्याला सेवा देखील तेवढी प्रामाणिक करायची आहे हे लक्षात घ्या. म्हणून जे अध्याय दिलेले असतात त्या दिवसाला तेवढेच अध्याय तुम्ही पठण करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला सांगते जी वात असते, आपण लावलेली ज्योत असते, ज्योतकडे लक्ष ठेवायचंय आपल्याला. उदी लावलेली असते, उदी सांभाळून ठेवायची असते. त्या उदीचं काय करावं ते नंतर मी तुम्हाला सांगेल. तर बरेचसे आपले जे व्हिडिओ आहेत गुरुचरित्र जे पारायणाविषयी सगळे व्हिडिओ येतील, त्यामुळे तुम्हाला सांगेल सगळे व्हिडिओ व्यवस्थित बघा. संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये देण्यात येत असते, कारण प्रश्न येत असतात. तुम्हाला जी समजलं नसेल तो प्रश्न नक्कीच टाका खाली. आता तुम्हाला सांगेल की आपण जेव्हा आपण पारायण करत असतो, पारायण करत असताना आता वस्त्र परिधान केलेले असतात ते शुश्रूभूत असावे. सगळ्यात आधी हळदी कुंकू देखील आपल्या कपाळी असावं. महिलांना परत आवर्जून सांगेल काचेच्या बांगड्या आपल्या हातात एक एक तरी बांगडी असावी. याशिवाय तुम्ही गुरुचरित्राला पठणासाठी बसू नका. पुरुषांनी अष्टगंध आपल्या कपाळी लावा किंवा चंदनाचा टीका आपल्याला लावायचा आहे. महाराजांना मुजरा करा आणि लावा. कारण आणि भस्म जो असतो तो देखील आपल्याला लावायचा असतो. गोमूत्र घ्या, थोडा भस्म हातावर घ्या आणि तो आपण तीन बोट असतात, मधले जे तीन बोट असतात त्याने आपल्याला भस्म लावायचा आहे. आता भस्म लावत असताना महाराजांचं स्मरण करावं किंवा भस्म कोणाला प्रिय असतो तर आपल्या शिवशंकरांना प्रिय असतो, म्हणून महादेवाचं स्मरण केलं तरी चालेल किंवा मग आपल्या महाराजांचा सोपा मंत्र श्री स्वामी समर्थ त्यांचं स्मरण करावं आणि भस्म लावावा. आपल्या कपाळी दोघे हातांना लावा, छातीला लावा, पोटाला लावा. हे का लावलं जातं? कारण आपण जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करत असतो तेव्हा आपल्या आजूबाजूला ज्या नकारात्मक किंवा निगेटिव्ह एनर्जी असते किंवा आपल्याला बघा जे बसू देत नाही, आपल्यातले जे षडरिपू असतात ते आपल्याला सेवा करू देत नाही, चांगल्या मार्गी जाऊ देत नाही, ते आपल्याला कुठेतरी अडथळे आणत असतात. ते कोणत्या रूपाने आणतात तर बघा बरेच लोक बोलतात मला आळस येतो, मला कंटाळा येतो, मला नको नको वाटतं, वाचताना झोप येते किंवा कंबर दुखते, मला बसू वाटत नाही एवढा वेळ. तर हे जे असतात हे आपल्यामधले षडरिपू असतात आणि ते आपल्याला हे या प्रकारे त्रास देत असतात. त्यासाठी आपल्याला गोमूत्र आणि भस्म हा लावायचा असतो. त्याने आपल्या सभोवताली एक वलय महाराजांचं तयार होत असतं. आणि हा प्रयोग नक्कीच तुम्ही करून बघा. तुम्हाला बघा वाचन करत असताना देखील आळस आला तर तुम्हाला सांगते गोमूत्र घ्या, थोडं डोळ्यांना लावायचं, थोडं आपल्या अंगावरती शिंपडा आणि हा प्रयोग नक्कीच करून बघा. कारण माझा स्वतःचा हा अनुभव आहे. शंभर टक्के तुम्हाला सांगते लगेच तुमची झोप उडून जाईल, एका सेकंदात झोप जाते आणि भराभर तुम्ही वाचनाला सुरुवात करा. आता वाचन करत असताना एका बैठकीत करायचं का? तर हो, एका बैठकीत तुम्हाला अध्याय संपूर्ण जेवढे एका दिवसाचे दिलेले असतात, समजा आता पहिल्या दिवसाचे बघा एक ते नऊ आहेत, तर नऊ अध्याय वाचन होतं तोपर्यंत उठायचं नाही. एखाद्याला शारीरिक प्रॉब्लेम असेल, शारीरिक त्रास असेल तो व्यक्ती उठू शकतो. ते महाराजांना माहिती असतं. जरी मी तुम्हाला सांगत आहे, मी बघायला नाही किंवा कोणी आपल्याजवळ बघायला नसतं, पण आपण पारायण कोणाचं करतो? महाराजांचं. त्यांच्या सोबत तुम्हाला प्रामाणिक राहायचं आहे. तुम्हाला खरोखर त्रास आहे त्यांना माहिती, त्यांची आज्ञा घ्या, तुम्ही उठा. नंतर वॉशरूमला वगैरे गेले, काही त्रास असेल तर दोन मिनिटं परत तुम्ही हातपाय धुवा, परत आसनावर बसा आणि परत सुरुवात करा. या पद्धतीने गोमूत्र शिंपडायचं, परत सुरुवात करायची. आता वाचनासाठी बघा, आपला पाठ जो असतो तो देवघराजवळच मांडावा का? तर नाही. तुमच्या घरात अशी जागा बघा तिथे कोणाची सावली पडणार नाही, अशा ठिकाणी तुम्ही वाचन करू शकता. खाली बसता येत नाही, मग मी टेबलावर पोथी मांडली तर चालेल का? तर नक्कीच चालेल, काही हरकत नाही. तुम्ही गुडघ्यांचं कोणाचं ऑपरेशन झालेलं असतं, मग खाली बसायला त्रास होतो, तर मी चेअरवर बसून किंवा खुर्चीवर बसून म्हणजे अशा गोष्टी करू शकते का स्टूलवर बसून? तर नक्कीच तुम्ही वाचन करू शकतात. जो तुमचा पाठ असेल तो टेबलावर मांडावा, तो हलवायचा नाही, हे लक्षात घ्या. खाली असू द्या पाठ किंवा टेबलावर, तो हलवायचा नाही जागेवरून. आणि अशा पद्धतीने करा. फक्त तुम्ही जेव्हा बसणार तेव्हा तुमच्या पायाखाली आसन घ्यायचं आहे, तुमचे पाय डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, एवढं सांगेल. तुम्ही आसन उचलू शकतात. बऱ्याच महिलांचा असा प्रश्न येतो की ताई मी आसन उचलू शकते का? पाटाजवळ जे आसन आपण टाकत असतो बघा, घाण म्हणजे रोज उठून धूळ होते ते होतं, तर तुम्ही आसन उचलू शकतात, काही हरकत नाही. रांगोळी असते पाटाच्या अवतीभोवती, ती पुसली जाते, वाकडी तिकडी होत असते, पाट हलवायचा नाही. पण रांगोळी जर पुसली गेली तर तिला व्यवस्थित करा किंवा ती रांगोळी भरून घ्या, दुसरी रांगोळी दररोज आपण टाकू शकतो. या पद्धतीने करा. दिवा आपला प्रज्वलित करायचा आहे, त्यावेळेस आपण तुपाचा दिवा प्रज्वलित ठेवला तेवढा कालावधी जोपर्यंत आपण वाचन करत असतो तरी देखील चालत असतं, या पद्धतीने करा. तर असे काही नियम असतात वाचनाचे आणि हे वाचनाचे नियम नक्कीच पाळावे. त्यानंतर छोट्या मोठ्या चुका जर आपल्याकडनं झाल्या तर ते महाराजांना आपण सांगायचं असतं, त्यांच्याजवळ माफी मागा, नाक घासा तीन वेळा, त्रिवार मुजरा करा त्यांना, किंवा मनापासून तुम्ही हात जोडून जरी माफी मागितली तरी देखील चालत असतं. या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. तसंच गायत्री मंत्र का पठण केला जातो, तर आपल्याला बघा जे काही आपल्या जे पारायण होत असतात किंवा कुठलेही मंत्र म्हणजे आपण पारायण करतो आयुष्यात, आपण केंद्रात पण करत असतो बघा, तर आपल्याला अकरा वेळा बोललं जातं, अकरा वेळा गायत्री मंत्र म्हणावं, कारण गायत्री मंत्र एवढा सिद्ध मंत्र आहे तुम्हाला सांगेल. तर त्या मंत्राच्या साधनेने आपली जी पारायण असतात ते पूर्णत्वाला जात असतात, म्हणून आपल्याला गायत्री मंत्र हा म्हणावाच लागतो. आणि vishnu sahasranama हे देखील आपल्याला दररोज पठण करायचं आहे. रोज रात्री गाय vishnu sahasranama पठण करायचं, कारण आपले चुकीचे उच्चार जर झाले असतील गुरुचरित्र पारायण करत असताना तर त्या उच्चाराला माफी मिळेल किंवा आपल्याकडनं छोट्या मोठ्या चुक्या चुका जर झाल्या असतील तर त्याला माफी मिळण्यासाठी, आपल्याकडनं एक तरी चूक होत असते एका दिवसात, थोडीफार तरी होत असते, आपण शेवटी मनुष्य आहोत, म्हणून त्याला माफी मिळण्यासाठी आपल्याला vishnu sahasranama हे दररोज रात्री पठण करायचंच आहे. त्यामुळे ह्या हा जो नियम आहे हा देखील आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. तर या पद्धतीने तुम्हाला वाचन वगैरे करायचं आहे. आता पाठ मांडणी कशी करावी, काय करावी, आपण पाठ कसा मांडावा किंवा केंद्रामध्ये कसा आणि घरी कसा करावा, ही संपूर्ण माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये येतील नक्कीच. तर तुम्हाला सांगेल, आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल, त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल, म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग सांगितलेली माहिती दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.